मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की आम्ही या राज्याची कर्जमाफी करू. माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की आम्ही या राज्याची कर्जमाफी करू, काही अडचण नाही आहे. पुढच्या या आठवड्यामध्ये म्हणजे या आठवड्यात बाकी विभागाच्या बैठकी लावून मी निर्णय करून देतो. वाटल्यास बच्चूभाऊ जे माननीय मुख्यमंत्री बोलले ते आताच तुम्हाला वाटल्यास कागदावर काय वाटतं ते करून देतो.
सर्वांनी खरं तर बावनकुळे साहेब इथं आलेले आहे, त्यांचं एकदा टाळ्या वाजवून स्वागत करा. सन्माननीय मुख्यमंत्री साहेब यांच्यासोबत बोलणं झालं आणि आता बावनकुळे साहेबांसोबत पण चर्चा झाली. ह्या निर्णय तुमच्यासमोर ठेवतो. एक तर दिव्यांगाचं जे पेन्शन आहे 6,000 आपण मागणी केली आहे, त्या संदर्भात येत्या पुरवणी मागण्यामध्ये ते पेन्शन वाढवल्या जाईल, त्याची तरतूद केल्या जाईल, हे कबूल केलं दिव्यांगाच्या बाबतीत. आणि दुसरं असं का कर्जमाफीचे म्हणजे आपण सगळ्या 17 मागणीवर इथं आता चर्चा करू नये, बाकी 17 मागणीच्या बाबतीत बावनकुळेजी किंवा CM साहेब बैठक घेईल ते पण त्यांनी सांगितलं आहे. कर्जमाफीच्या बाबतीत त्यांनी 2 दिवसात समिती तयार करून किती कर्ज कोणावर आहे, ते श्रीमंताचं कोणावर, टॅक्स इन्कम टॅक्स भरणारे किती आहे, काय आहे, सगळं हे समिती करून सगळी माहिती गोळा केल्या जाईल आणि त्या समितीचा अहवाल आल्यानंतर मग कर्जमाफी केल्या जाईल, असं एकंदरीत आहे. तर तुम्हाला सगळ्याला मान्य आहे ना? तर बावनकुळे साहेब समजून सांगन, एकदा त्यांचं ऐकून घेऊन मग आपण अधिक बोलू.
माननीय राज्याचे माजी मंत्री श्री बच्चू कडूजी यांनी विविध 17 मागण्यावर या पवित्र स्थळावर राज्याच्या शेतकरी, शेतमजुरांना, अपंग, दिव्यांगांना आणि शासनाच्या वेगवेगळ्या विभागाच्या माध्यमातून जनतेला न्याय मिळण्याकरता मागच्या 6 दिवसापासून हे आंदोलन सुरू केलं. आजच्या या आंदोलनाच्या माझ्यासोबत माननीय आमदार प्रताप अडसडजी, माननीय यावलकरजी, आपल्या विभागीय आयुक्त, माननीय जिल्हाधिकारी, माननीय पोलीस अधीक्षक, माननीय पोलीस कमिशनर, या ठिकाणी आमच्या वहिनी नयनाताई उपस्थित, या ठिकाणी सर्व व्यासपीठावरील या आंदोलनामध्ये सहभागी सर्व आमचे वडीलधारी ज्येष्ठ उपोषण करणारी या ठिकाणी सर्व नागरिक उपस्थित, बंधू आणि भगिनी, खरं तर ज्या दिवशीपासनं उपोषण सुरू झालं त्याच्या दुसऱ्याच दिवशी रात्री मी कलेक्टर आणि बच्चूभाऊ आणि मी या विषयावर संवाद केला होता आणि संवादामध्ये मी बच्चूभाऊला त्या दिवशीच विनंती केली होती, दुसऱ्या दिवशीच आंदोलनाच्या, की बच्चूभाऊ आपण, मी पालकमंत्री म्हणून माझी विनंती आपल्याला आहे की आपण, मी उद्या येतो पण या ठिकाणी थोडा तोडगा काढू आणि तोडगा काढून त्या ठिकाणी थोडं या ठिकाणी आंदोलनाबद्दलची रूपरेषा त्या ठिकाणी थोडी कमी केली पाहिजे, अशी विनंती त्या दिवशी मी केली होती. माननीय बच्चू कडूजींनी मला सांगितलं होतं की तुम्ही किमान आपल्या राज्याचे जे मंत्री आहेत, पशुसंवर्धन मंत्री, ग्रामविकास मंत्री, अपंग कल्याण मंत्री, या ठिकाणी पणन मंत्री, आपले 4 महत्त्वाचे मंत्री यांच्याशी माझी बोलणं करून द्या, व्हिडिओ कॉल करून द्या. राज्याचे जे प्रधान सचिव आहेत, जे राज्याचा प्रशासन आहे, त्यांच्याशी बोलणं करून द्या. मागच्या 4 दिवसापासून मी सतत जिल्हाधिकारी मार्फत बच्चूभाऊशी बोलतो, असा एकही दिवस नाही की बच्चूभाऊशी माझं बोलणं झालं नाही आहे. पण यामध्ये अत्यंत महत्त्वाची भूमिका काल महत्त्वाच्या विषयावर वेगवेगळ्या मंत्र्यांनी बच्चूभाऊशी त्या ठिकाणी संपर्क केला आणि त्यामध्ये सर्व मंत्री महोदयांनी तातडीने या बैठका सुरू झाल्या. काल एक, उद्या एक बैठक आहे, एक परवा बैठक आहे, त्याचे शासन आदेश काढणे, त्याकरता छोटे छोटे मुद्दे आहे, काही काही तर असे मुद्दे आहे की तातडीनं होऊ शकतात. काही मुद्दे असे आहे की जे त्या ठिकाणी पशुसंवर्धनाचा पंकजाताई उद्या अमरावतीमध्ये आहे परवा, तर पंकजाताईंनी सांगितलं की पशुसंवर्धन खात्याचे सर्व निर्णय त्या ठिकाणी मी शासन निर्णय करते. ग्रामविकास मंत्र्यांनी सांगितलं जयकुमार गोरेजींनी की त्यांचे निर्णय फार त्या ठिकाणी फार मोठे नाही आहेत, ते होऊ शकतात. माझा महसूल खाता आहे, माझ्या महसूल खात्याचे शेतकरी आपल्या पट्टे वाटपाबद्दलचे निर्णय ते तर जिल्हाधिकारी आणि विभागीय आयुक्त आहे, ते तातडीनं करतीलच, ते माझा अधिकार आहे पट्टे वाटपाचा. या ठिकाणी महत्त्वाचं पणन खातं आहे, त्या पणन खात्याची जयकुमार रावल यांनी VC केली आहे. आता महत्त्वाचे दोनच विषय आहे. आता मी ठरवलं आहे की जे आत्तापर्यंत 4 मंत्री महोदय बोलले बच्चूभाऊशी, त्यांच्या बैठका लावून मी स्वतः बच्चूभाऊ माझ्या त्या बैठकीला राहणार आहे आणि त्या बैठकी मी स्वतः त्या ठिकाणी आयोजित करणार आहे. आणि त्या बैठका आयोजित करून त्या त्या मंत्री महोदयाशी त्यांच्या विभागाशी बसून त्याचे शासन निर्णय करून आपल्या ज्या मागण्या आहेत त्या मान्य करण्यासाठी जे काही आदेश काढावे लागतात, त्यात बोलल्याने आदेश निघत नाही, प्रशासनाकडनं शासनाकडनं आदेश काढावे लागतात, त्याची फाईल तयार करावी लागतं, तर ती आपण करू.
तर त्याच्यानंतर महत्त्वाचे दोन विषय आहे की एक विषय आता माननीय मी स्वतः माननीय मुख्यमंत्र्यांशी स्वतः त्या ठिकाणी बच्चूभाऊ आणि मी चर्चा केली आहे. त्यातले दोन मुद्दे महत्त्वाचे आहे. पहिला तर या ठिकाणी मुद्दा आहे की दिव्यांगांचं अनुदान वाढणे आणि दिव्यांगाचं अनुदान वाढताना इतर राज्यात काय केलं आहे याचा अभ्यास करून माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं येणाऱ्या अधिवेशनावर शेवटी पैसा द्यावा लागणार आहे. त्यामुळे जोपर्यंत जो पैसा वाढवून द्यायचा आहे तो बजेटमध्ये येत नाही, म्हणजे शेवटी कुठली दिशाभूल होऊ नये. आपण सर्व विदर्भातला, मी पालकमंत्री आहे, त्यामुळे कुठलंही चुकीचं जाऊ नये. कुठलाही पैसा वाढवताना, कुणालाही अनुदान देताना त्या ठिकाणी बजेटमध्ये आणावं लागतं. त्यामुळं 30 जूनला जे अधिवेशन चालू होत आहे त्या अधिवेशनात जी मागणी, म्हणजे शेवटी यावर्षी किती खर्च लागणार आहे मागणी येतं, त्या बजेटमध्ये या ठिकाणी दिव्यांगाचं अनुदान वाढवण्याकरता आता ते किती वाढणार आहे याचा थोडा अभ्यास करावा लागेल. बच्चूभाऊ मुख्यमंत्री, मी आणि आपले सर्व त्या ठिकाणी लोक पुन्हा बसू, एकनाथ शिंदेसाहेब, अजित पवार साहेब, अजितदादाकडे फायनान्स डिपार्टमेंट आहे, अजितदादा, एकनाथजी, मी मुख्यमंत्री आणि बच्चूभाऊ आम्ही असं बसू आणि त्याच्यात किती वाढ आणि ती वाढ बजेटमध्ये आली पाहिजे, नाहीतर आश्वासन हे खोटं असतं. त्यामुळे चुकीचं आश्वासन देऊन कुठलीही दिशाभूल आम्हाला करायची नाही आहे. शेवटी आंदोलन सोडणे नाही सोडणे हा शेवटी बच्चूभाऊचा पूर्ण अधिकार आहे. मी त्यांना विनंती करायला आलो आहे की ते आपल्या सर्वांना या ठिकाणी विनंती करतील की आपण सरकारला थोडा वेळ दिला पाहिजे, हे विनंती करतील. पण शेवटी दुसरा विषय असा आहे, येणाऱ्या जुलैच्या अधिवेशनामध्ये म्हणजे 30 जूनच्या अधिवेशनात अपंगाचं मानधनाची वाढ ही बजेटमध्ये आणून त्या बजेटच्या माध्यमातून पैसे वाढवावे लागतील, हा एक महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री चर्चा झाली. दुसरं महत्त्वाचं आहे की कर्जमाफी. शेवटी आताच बच्चूभाऊ माननीय मुख्यमंत्री बोलले की कर्जमाफीचा जो क्वांटम असतो तो एका दिवसात डिसाईड करता येत नाही. समजा कर्जमाफी घोषित केली आणि ती जर चुकीची निघाली तर त्याच्यात मग जनतेला फसवणूक आहे. शेतकऱ्याला कोणत्याही परिस्थितीत फसवायचं नाही आहे. त्यामुळं शेतकऱ्यांची कर्जमाफी त्या ठिकाणी खरी कशी आहे, तर शेवटी जो शेतकरी अजूनही कर्जमाफी करता लायबल आहे, शेवटी कॅटेगरी आहे. एक शेतकरी वर्ग असा आहे, सर्व शेतकरीमध्ये परिस्थिती वाईट आहे, पण एक शेतकरी असा जो इन्कम टॅक्स भरतो, जो मोठ्या मोठ्या टॅक्सेस भरतो, ते आपल्या मोठे मोठे कर्ज उचलतात, त्या ठिकाणी त्या कर्ज कसं करायचं आणि सर्वसाधारण जनतेचं शेतकऱ्याचं कर्ज कसं करायचं, दोन भाग असतात कर्जाचे. एक भाग असतो त्या ठिकाणी की जो अल्पभूधारक मध्यमवर्गीय आणि त्याच्यापेक्षा मध्यमवर्गीय म्हणजे 5 एकरच्या आतमध्ये काय, 10 एकरपर्यंत काय, 15 एकरपर्यंत काय, 20 एकरपर्यंत काय, 50 एकरच्या शेतकऱ्याचं काय. शेवटी याची कॅटेगरी आहे शेतकऱ्यांची आणि शेतकऱ्याच्या कॅटेगरीमध्ये काही लोक अत्यंत इन्कम टॅक्सपर्यंत भरणारे लोक आहेत, त्यामुळं त्यांच्याबद्दलचा काय निर्णय करायचा, शेतकऱ्याबद्दल काय निर्णय करायचा, त्याच्या छोट्या 5 एकरच्या आतमध्ये काय निर्णय करायचा, त्यानंतर बँकांनी कर्ज दिलं पाहिजे शेतकऱ्यांना, याच्याबद्दल काय निर्णय करायचा. माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे की आम्ही एक तातडीनं एक याची पूर्ण समिती या, कारण हा आढावा घेतल्याशिवाय आपण कर्जमाफी किती कर्जमाफी कर्जमाफी केली, तुम्ही मी किती बोललो, फक्त तोंडाच्या वाफा निघतील, काम होणार नाही आणि बच्चूभाऊच्या आंदोलनाला काही न्याय मिळणार नाही. न्याय मिळवून घ्यायचा असेल तर आपल्याला थोडासा त्या समितीसमोर आम्ही बच्चूभाऊलाही बोलू, बच्चूभाऊचं काय म्हणणं आहे त्या समितीसमोर तेही घेऊ. शेवटी याची कॅटेगरी आहे, तर कॅटेगरी करण्याला थोडा वेळ लागतो. असं आजच मी बोलून दिलं, बावनकुळे आले, त्यांनी म्हटलं घोषणा.